रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. बिभीषण चार प्रधानांच्या सह शरण येताना वानरांना शत्रू येतोय असं वाटून त्यांच्यावरती हल्ला करायला लागले आणि बिभीषण म्हणाला की रामाला शरण येण्यापूर्वीच जर आपला अंत झाला तर काय करायचं, म्हणून त्यांनी अंतराळातूनच आम्ही रामाला शरण आलेलो आहोत म्हणून सर्व वानरांनाही त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. हे ऐकताच अत्यंत आवेशानं आलेले वानर एकदम दचकले. बिभीषण म्हणाला, हे कपिपती सुग्रीवा, वानर स्वामित्व तुझे हाती आहे, शरणागताला मारू नकोस. मी रावणाचा धाकटा बंधू बिभीषण रामाला शरण आलो आहे. आता इथे हनुमंत असता तर त्याने माझी शरणागत म्हणून श्रीरामांची भेट घडवली असती. शरणागताला न मारण्याचे श्रीरामांचे सत्यव्रत आहे, हे तू पाळ. हे सुग्रीवा, मी तुझे चरणी माथा ठेवतो. रावणाचा कनिष्ठ बंधू श्रीरामाला शरण येतो आहे, हा समस्त वृत्तांत रघुनाथाला कळव. कौसल्येचा निजसुत कौसल्येंद्र रघुनाथाला मी बिभीषण चार प्रधानांच्या समवेत अनन्य शरण आलो आहे. सुग्रीवानं मान्य करून वानरनाथ सुग्रीव स्वतः श्रीरामांना सांगण्यास निघाला. सुग्रीव राम लक्ष्मणांना नमन करून बिभीषण आल्याचे सांगितले. श्रीरामांना सीता अर्पण करावी ही हिताची गोष्ट रावणाला सांगत असताना त्यानं बिभीषणाला लाथा हाणून अनाथ करून बाहेर काढलं. बिभीषणाने नगरामध्ये दौंडी पिटून नगर त्याग करत आहे असं सांगताच रावण तू श्रीरामाला शरण जा म्हणून श्रीराम पक्षपाती झाला तर लंकेमध्ये कसा येईल आणि कसा राक्षसांना मारेल? तो अनुभव असा की जो बिभीषण चार प्रधानांच्या समवेत अत्यंत सद्भावाने शरण येऊन श्रीरामा तुझे चरण पाहताच आमचं मन उदित झालं आहे, त्याचे आता काय करावे? बिभीषण भेटीला आला, त्याचा श्रीरामांना कोटी कोटी आनंद होऊन आनंदाने सुग्रीवाची पाठ थोपटली. बिभीषणाचे मनोगत अनन्य भावाने शरण आलेला पाहून पोटी आनंदाचे भरते आले. श्रीरामांनी त्यांना अंतर्मनानं जाणलं, पण राजधर्म काय आहे हे सुग्रीवाला विचारलं. हनुमंतादी मुख्य प्रधानांना आणि वानरगणांना पाचारण करून बिभीषण शरण आला आहे, त्याने सांगितलेले मनोगत सत्य किंवा असत्य आहे हे तपासून पाहण्यासाठी बोलावले. श्रीरामांचे वचन ऐकून सर्व वानरगण उल्हसित झाले. मुख्य सुग्रीव, नळ, नीळ वगैरे म्हणाले, हा रावणाचा बंधू आहे, हा कपटीच असला पाहिजे, तेव्हा याचा घात करावा. जांबुवंत म्हणाला, बिभीषणाला इथं बोलावून घ्यावे, त्याच्या वागण्या बोलण्यावरून त्याचे मनोगत कळेल. अंगद कौतुकाने म्हणाला, शरणागताला मारू नये. हनुमंतानं लंकेचे शोधन केले आहे, त्याला माहिती नाही असा एकही भाग नाही. बिभीषण साधू आहे का दुर्जन आहे याची समस्त हकीकत तो सांगेल. ती एका श्रीरामांचे स्वामींचे वचन ऐकून हनुमंतानं लोटांगण घालून श्रीरामांचे चरणी वंदन केले आणि युक्त वचन बोलू लागले. हनुमंताचं वचन सर्वांगाने ज्ञानपूर्ण पक्व विज्ञान असते, त्यामुळं रघुनंदनाला सुखकारी होते. हनुमंत श्रीरामांचा अत्यंत आवडता, त्याचे अमृतापेक्षाही गोड बोल वेदशास्त्रामध्ये धरून असल्यानं श्रीरामाला ऐकायला गोड वाटते. हनुमंतानं बोलण्यास सुरुवात करताच सर्व वानरगणांना कान टवकारून हनुमंताच्या वदनाकडे पाहू लागले. त्याचे सत्य बोलणे श्रीरामांना सुखकारी होते. बिभीषणाचे हृदय न जाणल्याने सर्व वानर आपल्या कल्पनेनेच त्याच्या मिथ्या म्हणत आहेत. शरण आलेला बिभीषणाचा हेतू न कळताच तो आमचा वध करेल असं म्हणता आहेत. सर्व लंका शोधत असता मी माझ्या दृष्टीने पाहिले आहे, हा बिभीषण कपटी नाही. हे सत्यमान आणि बिभीषणाचा शुद्ध भाव, त्याची धर्मस्थिती, त्याची भगवत भक्ती. बिभीषण म्हणजे धर्ममूर्ती, बिभीषण म्हणजे नित्य शांती आहे. आपले यौवराज आणि बंधू रावणाचा त्याग करून युद्धसमयी शरण आला आहे, त्याला मारू नये. पहिल्यापासूनच रामाबद्दल प्रियता होतीच, त्यात रावणाने लाथ मारल्याने अत्यंत स्वानंद भावाने श्रीरामाला शरण आला आहे. शरणागताचा वध करणं हे तिही लोकी निंद्य आहे. शरणागताला मारलेलं तर स्वर्गी रघुनाथ दशरथ रघुनाथ आणि दशरथ क्षोभेल आणि रघुनाथ अधर्मी झाला असं म्हणेल. तेव्हा शरणागताला न मारणे हा निश्चितार्थ समजावा. एकट्या एका बिभीषणाचे आपल्याला काय भय आहे? सर्व वानरगण त्याचा वध करावा म्हणता आहेत. ते अगदी तुच्छ आहे. गगन जरी कोसळलं तरी रघुनंदन घाबरत नाही, पण बापुड्या बिभीषणाचे काय भय आहे? असे हनुमंताचे बोलणे ऐकून रघुपती संतोषानं आणि सर्वच वानर काय बोलले ते पुढे ऐका. बिभीषणामुळं आपल्याला राक्षसांच्या दुर्गम गती कळतील आणि विजय प्राप्त होईल. बिभीषणाच्या संगतीने जारण मारण करणारे, विघ्न उत्पन्न करणारे श्रीरामाला वश होऊन विजय प्राप्त होईल. रात्री अपरात्री कोणी <clears throat> घाला घातला तरी बिभीषणामुळं कळेल. मोठे संकट आले तरी बिभीषण संगतीने निमेल आणि श्रीरामाला विजय प्राप्त होईल. बिभीषणाची मती अत्यंत शुद्ध असून तो परमार्थी आहे. शुद्ध भावानं शरण आला आहे, तेव्हा विकल्प मनामध्ये धरू नये. लंका शोधत असताना मी स्वतः बिभीषणाला पाहिले आहे. श्रीरामा, तुझी आण घेऊन सांगतो, बिभीषण कपटी नाही. हे माझे बोलणे सत्यमान. हनुमंताच्या गोष्टी ऐकून श्रीरामांना अतिशय आनंद होऊन हनुमंताला आलिंगन दिले. जसे श्रीरामाचे मनोगत तसेच हनुमंत बोलला म्हणून अत्यंत उल्हासाने म्हणाले, मला रावण जरी शरण आला तरी माझे त्याला अभय असेल. मग बिभीषणाला का त्यागायचे? बिभीषण माझा जीवप्राण आत्मा आहे. माझ्यामुळे तो चिरंजीव होईल. त्याला जन्ममरण नाही. बिभीषणाला शरण येण्यास लवकर बोलवा. त्याला लंकेचं राज्य देण्याचा संकल्प करतो. मी रावणाचा वध करून बिभीषणाला राज्य दिले. असे श्रीरामांचे उत्तर ऐकून हनुमंताने त्याच्या पायावरती लोटांगण घातले. माझे मनी जे होते तेच निश्चयपूर्वक श्रीराम बोलले म्हणून अत्यंत आनंद झाला. आपल्या निजभक्ताला भेटण्यासाठी श्रीराम अधीर झाले आणि शरणागत बिभीषणाला लवकर बोलवायला पाठवले. बिभीषणाचे महिमान ऐकून सुग्रीवाने मान खाली घातली आणि सर्व वानर लज्जायमान झाले. बिभीषणाचे भाग्य आहे की श्रीरामांना संतोष झाला. आता भेट कशी होईल? दृश्य अदृश्य जे दोघे काय बोलतील ती अनुपम्य कथा अवधारा. जिथे देवभक्ताचे दर्शन होते ती कथा पावन होते. या ठिकाणी सुंदरकांडातील बिभीषण गमन नावाचा 37वा अध्याय समाप्त झाला. अध्याय 38वा. श्री सीतारामाभ्याम नमः. बिभीषणाचा समूळ वृत्तांत हनुमंतानं सांगितलेला ऐकून रघुनंदन अत्यंत संतुष्ट झाले. ते सुग्रीवादी वानरगणांना धर्म सांगू लागले. संपूर्ण सद्भावाने वा कपटानेही कोणी शरण आले तर त्याला मारू नये, हे माझे सत्यवचन आहे. माझा घात करण्यासाठी जरी लंकानाथ मला शरण आला तर त्यालाही मी अभयहस्त देईन, हे निश्चितपणे तुम्ही सर्व कपी जाणा.
शरणागतावरती जर कोणी क्रोधाने हात उचलील तर त्याच्यावर मी शरांचा वर्षाव करून होळी करून टाकीन. श्रीराम म्हणजे कृपेचा कल्लोळ, शरणागत वत्सल, दीनदयाळ आणि प्रेमप्रांजळ आहे. स्वानंदाने विभीषण माझा शरणागत, त्याला अभयहस्त देण्यासाठी लवकर भेटीसाठी आणावे, असे रघुनंदन बोलताच सुग्रीवासहित हनुमंत मुख्य वानरांसह आनंदाने आकाशामध्ये उडाले. लंकानाथ मला शरण आला तर त्याला बिभीषणाहून सुखी करेन, असं श्रीरामचंद्र बोलले. जो शरण येण्यास घाबरतो त्याच्या मनामध्ये मरण भय असते. रघुनाथाचे वचन ऐकून अवघे वानरगण स्तिमित झाले. श्रीरामांच्या चित्तामध्ये चिंता नाही, मरण भय नाही आणि शरणागताचे रक्षण करायला पूर्ण समर्थ आहेत, असे बोलत असताना तिथं विभीषण आले. सुग्रीवाने त्यांना आलिंगन दिले. नळ, नीळ आदी जांबवंतांनी बिभीषणाला आलिंगन दिले. हनुमंताला पाहताच बिभीषणाच्या चित्ताला अत्यंत उल्हास वाटून त्याच्या चरणी माथा ठेवला आणि प्रेमाने अत्यंत सद्गदित झाला. माता, पिता, बंधू, भगिनी, सखा सर्व काही तूच आहेस. तुझ्या वाचून या त्रिभुवनात मला दुसरे कोणीही नाही. रावणाची संपूर्ण कथा हनुमंताला सांगितली आणि मी स्वराज्य, सुहृद, मातेला सोडून रघुनाथाला शरण आलो आहे, असे सांगत असतानाच कंठ दाटून आला. सुख स्वानंदाने मिठी मारली, मूर्छित होऊन पडला. हनुमंताला दिलेल्या आलिंगनानं बिभीषण सुखसंपन्न झाला. हनुमंत बिभीषणाला म्हणाला, बिभीषणा, तू भाग्यवान आहेस. अत्यंत कृपाळू रघुनाथ तुझ्यावरती संतुष्ट झाला आहे. श्रीरामांनी भेटायला बोलावलं म्हणून त्वरित बिभीषणाच्या हाताला धरून हनुमंत वानरांसमेत समवेत निघाला. वाटेत श्रीराम नामाच्या गजरानं सागर उचंबळला, आकाश दुमदुमले. शरणागताला आलिंगन द्यायला बाहू स्फुरू लागल्या. चित्तामध्ये अत्यंत उल्हास निर्माण झाला. शुभचिन्हांकित डोळे लवू लागले. शरणागताला भेटायला नेत्रपल्लवही न हलवता अत्यंत उत्कंठतेनं, उल्हासानं अवलोकन करू लागले. एकीकडे हनुमंत बिभीषणाचा हात धरून सुग्रीवादी समस्त कपींसमवेत श्रीरामनामाचा गजर करत आले. श्रीरामाचे दर्शन होताच बिभीषणाने लोटांगण घातले. मस्तकी चरण धरताच स्वतः स्वतःला विसरला. आपला युवराजपद, स्त्री, पुत्र, संतती, आपली राक्षस जाती, राज्य, संपत्ती, आपला देह, अहंकार सगळं विसरला आणि शिवत्व शिव विसरला.
रामाला पाहताच सुख दुःख इत्यादी सर्व द्वंद्व विसरला. त्रिपुटी, ज्ञेय, ज्ञाता, ज्ञान, स्वतःचा देह, सारी सृष्टी विसरलेला पाहून श्रीरामांना आनंद झाला. जशी साधकाची ब्रह्मार्पणाची शरणागती तशी बिभीषणाची श्रीरामाशी अनन्य शरणागती. जसं साधक आपली मनबुद्धी आणि अहंकार चित्ताबद्दल सावधानता राखतो तसे चारही प्रधानांच्या सह श्रीरामांना शरण गेला. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष साधक ब्रह्मार्पण करतो तसे चौघेही प्रधान श्रीरामांना शरण गेले. अशा प्रकारे अनन्य भावे श्रीरामांना शरण गेल्यावर श्रीरामांनी उचलून आलिंगन दिले. जसे लवण जळामध्ये विरघळून जाते तसे आनंदाने दोघे एकरूप झाले. जसे दोन ज्योती एकत्र आल्यावर दोन्ही मिळून एक ज्योती होते तसे रघुनाथाला आलिंगन दिल्यावर बिभीषणाला अद्वैत स्थिती प्राप्त झाली. तेव्हा श्रीराम गर्जून म्हणाले, तू माझा जीव प्राण सखा आहेस. सखे, जशी पाण्यात साखर मिसळली की पाणी गोड होते तसे श्रीराम आणि बिभीषण यांचं भक्तिभावाचं गोडपण पूर्णपणे श्रीरामाच्या भक्तीमध्ये संपूर्ण बिंबले. अशा प्रकारे दोघेही जण पूर्णपणे समाधान पावले. युद्धामध्ये मुख्य मुख्य राक्षस मारले जातील अशी युक्ती मी तुला सांगेन असे बिभीषण श्रीरामांना म्हणाला. दुर्गामधले चोर वाटा तुला सांगेन, त्यानं सर्व वानर उडत कडा चढतील आणि सवेगाने उड्डाण करत वानर दुर्ग पार करतील. तिथं मी युक्ती सांगेन म्हणजे माझा मूर्खपणाच आहे. श्रीरामाचे बाण सुटले की सिंधू आणि पर्वतही पार करतील, तेथे मी काय सांगणं म्हणजे माझा मूर्खपणाच आहे असे बिभीषण सांगताच रघुनाथांमध्ये कृपा निर्माण होऊन बिभीषणाच्या माथ्यावरती अभयहस्त ठेवला. अतिशय संतोष होऊन आलिंगन दिले आणि बिभीषणाला लंकापती म्हणून अभिषेक करण्यासाठी सिंधू जलसिंचन करण्यासाठी लक्ष्मणाशी बोलू लागले. रघुकुल तिलकाच्या निज आज्ञेने प्रयागादी तीर्थांचे तीर्थोदक, चार समुद्रांचे उदक वानरांनी आणले. नख, व्याघ्र, चर्म, कुशोदकासहित सप्तमृत्तिका, शुचिचिन्ह आणि औदुंबर पीठ आणि बिभीषणाला लंकेच्या अभिषेकासाठी आणले. घड्यासहित सोनकेळी, नारळ, पुष्पे, फळे अभिषेकासाठी आणले. दशाननाला न बधता बिभीषणाला अभिषेक करण्यासाठी युक्ती रघुनाथांनी केली.
श्रीराम आज्ञेने वानरगणांसमवेत लक्ष्मणाने बिभीषणाला राज्याभिषेक केला. बिभीषणाला अंगद सुग्रीवा समान सिंहासनावरती बसवले. श्रीरामाने अत्यंत आनंदाने बिभीषणाला लंकादान केलेले पाहून सर्व वानरगणांना अत्यंत आल्हादाने हरखले आणि वानरवीरांनी करत असलेल्या श्रीरामनामाच्या गजराने अंबर गरजले. श्रीराम निज भक्तांकित अत्यंत कृपाळू, शरणागत वत्सल, प्रेमळ, दीनदयाळू आहे. साधू स्वामी श्रीरामांना साधू बिभीषण शरण आला. स्वामी साधक हनुमंत, स्वामी कार्यार्थ साधक हनुमंत आहे. जसा राजा रघुपती, सुग्रीव वानरपती, तसाच बिभीषण लंकापती श्रीरामांनी केला. मनामध्ये कोणतीही शंका न आणता शत्रुबंधू शरण आला तेव्हा श्रीरामांनी त्याला आपल्या योग्यतेची परमप्राप्ती करून दिली. शरणागताला संरक्षण देऊन त्याला आपल्या समान करणं हे श्रीराम आपलं कर्तव्य मानून अनन्य शरणागताला कृपाळू आहेत. दशविनाशाला न जिंकताच बिभीषणाला लंकादान केलं. दीनोद्धारक श्रीरामांची अत्यंत पावन कीर्ती आहे. श्रीरामाची कीर्ती सुरगण वानरगण तीही लोकांमध्ये कीर्ती झाली. शरण आलेल्याला रघुनंदनाने आपला बंधू मानून त्याचे जन्ममरण चुकवले. आता पुढे सागरामध्ये पाषाण तरतील आणि ते सेतुबंधन ऐका. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील बिभीषण लंका राज्याभिषेको नाम 38वा अध्याय पूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ.